ग्राम छोटा गोंदियामध्ये परमात्मा एक सेवक राजेश भाऊ राहंगडाले यांच्या निवासस्थानी एका भगवंताचे मासिक नवे हवन कार्य नुकतेच पार पडले. लगेच भगवत कार्याच्या चर्चा बैठकीला सुरुवात आहे. या भगवत कार्यामध्ये बुद्धीचे विधाता श्री भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझ्या प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक, आम्हा सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझ्या प्रणाम. आम्हा सर्वांची मातोश्री वाराणसी आई कुमरीकर उपस्थित आहेत. आईला माझ्या प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष महोदय, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ अंतर्गत शाखा गोंदियाचे कार्याध्यक्ष सन्माननीय नंदनवार साहेब उपस्थित आहेत. साहेबांना माझा नमस्कार जी. त्याचप्रमाणे या मंचावर उपस्थित मंडळांतर्गत सर्व मार्गदर्शकगण आणि माझ्या आदर्श मंच, या भगवत कार्यामध्ये उपस्थित सर्व सेवक सेविका, लहान मुलं बाळं आणि आजच्या चर्चा बैठकीचे संचालक महोदय सन्माननीय निखिल दादा मेश्राम, सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा. तर आज एका भगवंताचे मासिक नवे हवन कार्य पार पडले आणि भगवत कार्याची चर्चा बैठक सुरू आहे. कुणा कुणाला वाटते की ह्या ठिकाणी खरोखर आत्मामधून सांगा, कुणा कुणाला वाटते की मी आज ह्या ठिकाणी भगवत कार्यामध्ये उपस्थित आहे? कुणा कुणाला वाटते? मला नाही वाटत की ह्या ठिकाणी तुम्ही भगवत गुणाचे काही शब्द ऐकण्याकरिता आले असाल आणि भगवत कार्यामध्ये उपस्थित असाल. मला नाही वाटत. मला असं वाटते की घरी काही तुमचे जास्तीचे कामं होतात आणि ह्या ठिकाणी फक्त काही वेळ सुकून मिळेल म्हणून तुम्ही ह्या ठिकाणी आलं असे मला वाटत आहे. जेव्हापासून चर्चा बैठक सुरू झाली तेव्हापासून मी बघत आहो, तेव्हापासून मी बघत आहो की ह्या ठिकाणी एक दुसऱ्यासोबत बोलते, दुसरा तिसऱ्यासोबत बोलते, माझ्या बरोबर दुसऱ्याला हे चर्चा बैठकीचा स्वाद मिळत नाही, हा कधी कोणी विचार करत नाही. आम्ही फक्त ह्या ठिकाणी भगवत कार्यामध्ये उपस्थित आहोत, फक्त हे आपण दर्शवतो, परंतु मन आपला तिकडं असते आणि चित आपला इकडं असते. हे आज या भगवत कार्याच्या माध्यमातून मला बोलावं लागलं, कारण की मी दृश्य पाहत आहो.
कारण की आपण ते दिवस विसरलो, ते दिवस विसरलो आणि म्हणून आपली स्थिती अशी चाललेली आहे. जेव्हापासून चर्चा बैठक सुरू झाली तेव्हापासून एकही सेवकीन किंवा एकही सेवक असं नाही की मी एक चित्त एक लक्ष एक भगवान ह्या पद्धतीने मी शांततापूर्वक चर्चा बैठक ऐकेन आणि जो ऐकत असेल त्याला तो बाजूला डिस्टर्ब करतो, करते की नाही? मग का म्हणून? आणि मग म्हणतो की भगवंत आम्हाला देत का नाही. अजी मनी नाही भान देव मला पाव, देव बाजारचा भाजीपाला आहे का? मग मनामध्ये आपल्या भावच नाही आणि आपण भगवंताला म्हणतो मला देत का नाही? मग विचार आपल्या मनाला आपण करत का नाही? काऊन नाही करत? आपल्यावर प्रसंग का म्हणून येतो? आपल्यावर प्रसंग का म्हणून येतो? आपण साध्या कार्यामध्ये एका भगवंताचे कार्य करतो, आपले संपूर्ण दुःख नाहीसे होतात, पुन्हा त्यागी होतो, भगवंताची प्रतिमा आपल्या निवासस्थानी येते, पुन्हा आपल्यावर दुःख का म्हणून येते? याचा विचार का म्हणून नाही करत आपण? का नाही करत? आणि आपण म्हणतो की भगवंत माझी परीक्षा घेतो. म्हणजे कर्माला शोधा ना की खरोखर माझे कर्म कसे आहे. मी त्या भगवत कार्यामध्ये जात आहे तर मी त्या भगवंताच्या आदेशाप्रमाणे, बाबाच्या आदेशाप्रमाणे मी तत्व सत्य नियमाने वागतो का? मी जेव्हा एका भगवंताचे कार्य करतो, एक चित्त एक मनाने त्या भगवंताचे गुणवर्णन ऐकतो का? आज आठवडी चर्चा बैठकमध्ये आपण जात असतो, सेवक सेविका या ठिकाणी सेवक बसले असतात, त्या तिकडे सेविका जातात, तिकडे गप्पा गोष्टी करत असतात. कहाँ गए तो काही नहीं, क्या लाए तो कुछ नहीं. म्हणतात ना, अगोदर म्हणत होते जेव्हा आपण अमेरिकामध्ये होतो की रात्रभर वाचली गीता आणि रामाची बहीण कोण तर सीता. तशी स्थिती आजही आहे, आजही आहे. म्हणून मी विनंती करतो की मी तर डिस्टर्ब होतच आहो, परंतु आपल्या बरोबर दुसऱ्याला डिस्टर्ब करू नये. तो व्यक्ती ऐकत आहे त्याला ऐकू द्या, तुम्हाला ऐकायचे नसेल तुम्ही कृपया करून इथून उठून बाजूला चालले जा, ताकी आपल्या कारण दुसऱ्याला परेशानी नाही झाल्या पाहिजे. आज बाबांनी एवढा मोठा कष्ट केला, आपला देह झिजवला, रक्ताचे पाणी केलं. विचार करा ना, कोणी नातलग होते का बाबा? कोणीचे होत रिश्तेदार होते? मग त्याला काय आवश्यकता होती तुमच्याकडे आमच्याकडे लक्ष देण्याची? हा विचार आम्ही कधी केला का? का म्हणून नाही केला? आम्ही म्हणतो निष्काम भावाने सेवा मिळाली, हो मिळाली निष्काम भावाने सेवा, परंतु तुम्ही ना का दिल्या याचा विचार करता का?
मी त्या परमेश्वराला काय दिलो याचा विचार कधी केला का आपण? मी आपलं संपूर्ण जीवन त्या परमेश्वराजवळ गहाण ठेवलो, हा विचार कधी आपण आपल्या मनामध्ये आणत नाही. विचार, बाबांनी म्हटलेला आहे, हा विचाराचा मार्ग आहे. विचार करा. असं नाही की कुठेही गेला, कसंही बसला, कसाही व्यवहार केला, त्याने होत नाही. आपण म्हणतो की या भगवत कार्यामध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये हा भगवत कार्य होत असते. आणि ह्या भगवत कार्यामध्ये आपण एक चित्त, एक लक्ष, एक भगवान, चर्चा बैठक न ऐकता आपण गप्पा गोष्टी करत असतो. मग किती पट चांगला आहे, हा विचार तुम्हाला आम्हाला करायचा आहे. तुमचं मन दुखले असेल, माफी मागतो, परंतु मी हा जो दृश्य पाहिलो म्हणून मला बोलावं लागला. आज आपण मागचे दिवस जर आठवण केला तर खरोखर डोळ्यामध्ये अश्रू येते. आज म्हणतात ना की ज्याच्यावर दुःख असतात ना साहेब, त्याला माहित आहे की खरोखर ते दिवस कसे होते, आणि ज्याच्यावर दुःख नसतात ना त्याला काही माहित नाही. परिस्थिती आहे तशी. आणि म्हणून हा जो सोहळा आहे, हा सोहळ्यामध्ये काही काही लोक, काही सेविका, काही सेवक एक चित्त, एक लक्ष, एक भगवान ह्या म्हणीप्रमाणे शांततापूर्वक ऐकतात आणि त्याचा लाभही घेत असतात, त्यांना लाभही मिळत असते. परंतु आज या चर्चा बैठकीचं महत्व सांगतो तुम्हाला. मला बवासीर होती. चर्चा बैठकीचं महत्व सांगतो. मला बवासीर होती. 70 ते 80 हजार रुपये मी खर्च केलो, परंतु ती बवासीर आराम झाली नव्हती. जेव्हा आठवडी चर्चा बैठकीमध्ये एका सेवकाने अनुभव सांगितला, तोही कोणता अनुभव, की त्याच्या वडिलाला अगोदर घोरपड दिसली आणि ती घोरपड एका छिद्रामध्ये गेली. ती घोरपड काढताना त्या घोरपडच्या नखून त्याच्या वडिलाच्या अंगठीला लागला आणि ती अंगठी पूर्ण गळून गेली होती. त्याचप्रमाणे त्यांनी एक पत्थर, त्याच्या घराचं काम सुरू होता, गोटा फोडता फोडता एक छोटासा कण त्याच्या अंगठीला लागला आणि ती अंगठी पूर्ण सुजून गेली होती आणि पकून गेली होती. त्यांनी डॉक्टरी उपचार खूप केलं, परंतु आराम मिळत नव्हता.